चला मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आज बघू शकता सेन्सेक्समध्ये 1258 अंकाची घसरण आहे, 1.5 टक्क्याच्या वर सेन्सेक्स पडलेला आहे. निफ्टी 50 388 अंकानं पडला आहे, तोही 1.5 टक्क्याच्या वर आहे. निफ्टी बँक 2 टक्क्याच्या वर पडलेला आहे, 1066 अंकाची घसरण आहे निफ्टी बँकमध्ये. निफ्टी मिड कॅप 100मध्ये 1564 अंकाची घसरण आहे, 2.70% मिड कॅप 100 पडलेला आहे. त्याच्यानंतर निफ्टी स्मॉल कॅप हा सुद्धा इथं बघू शकता, निफ्टी स्मॉल कॅप हा 3.20%, 608 अंकाची घसरण निफ्टी स्मॉल कॅप आहे. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे बाजार ज्या ज्या वेळेस पडतो त्या त्यावेळेस निफ्टी स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे जास्त पडतात, परंतु बाजार ज्या ज्या वेळेस वाढतो त्या त्यावेळेस हे दोघंच जास्त वाढतात. आपल्या पोर्टफोलिओमध्ये जरी स्मॉल कॅप आणि मिड कॅप असतील तरी आपला पोर्टफोलिओ आज जास्त रेड असला तरीही जेव्हा मार्केट वर जाईल त्यावेळेस आपला पोर्टफोलिओ पुन्हा जास्त ग्रीन होणार आहे, हे लक्षात ठेवा. घाबरण्याची गरज नाही. कोणतेही कारण असतील बाजार पडण्याचे तरीही आपल्या पोर्टफोलिओवर लक्ष ठेवा, आपल्या पोर्टफोलिओमध्ये गुंतवणुकीची संधी बघा आणि नसेल पैसा तर शांत बसून राहा, पैसे कुठेही गेलेले नाहीत. इथं बघू शकता आज सर्व क्षेत्रातील निर्देशांक लाल रंगात बंद झाले. PSU bank निर्देशांक 4 टक्क्यांनी, धातू, रिअलिटी, ऊर्जा, PSU power आणि तेल आणि वायू निर्देशांक 3 टक्क्यांनी घसरून बंद झालेले आहेत. भारतीय शेअर बाजारात आज 6 जानेवारीला मोठी घसरण झाली. देशात कोरोनासारख्या नवीन HMPV विषाणूचा धोका, तिमाही निकालाबाबत वाढती भीती आणि कमकुवत जागतिक संकेत यामुळे दलाल स्ट्रीटवर गोंधळाचे वातावरण होते आणि सेन्सेक्स 1250 अंकाच्या घसरणीसह बंद झाला, तर निफ्टीने डुबकी घेतली. इथं बघू शकता ज्या ज्या वेळेस बाजार पडतो किंवा वाढतो त्या त्यावेळेस कारणं येत असतात. शेअर बाजारातील आजच्या घसरणीमागचे कारणं इथं दिलेले आहेत, आपण कारणं बघू आता. पहिलं कारण आहे विषाणूचं. भारतात HMPV विषाणूची 3 प्रकरणे नोंदवली गेलेली आहेत आतापर्यंत. चीनमध्ये पसरलेल्या HMPV या नवीन कोरोना सदृश्य विषाणूच्या 2 प्रकरणाची भारतात पुष्टी झाली आहे. आधीच शेअर बाजारासमोर असलेल्या सर्व अनिश्चिततेच्या दरम्यान या नवीन विषाणूच्या बातमीने गुंतवणूकदारांना आश्चर्यचकित केले. कर्नाटकातील 2 मुलांमध्ये हा विषाणू आढळून आला आहे. तथापि आरोग्य मंत्रालयाने म्हटले आहे की दोन्ही मुले बरे होण्याच्या मार्गावर आहेत आणि घाबरण्याची गरज नाही. अजून ते सांगतायत की मंत्रालयाने भर दिला की भारतासह अनेक देशामध्ये HMPV संसर्ग आधीच पसरत आहे आणि विविध देशामध्ये संबंधित श्वसन रोगाची प्रकरणे नोंदवली गेली आहेत, चिंतेचे कारण नाही असे आश्वासन मंत्रालयाने दिले. मंत्रालयाने म्हटले आहे की देशभरातील अलीकडील तयारी दर्शवते की श्वासोश्वासाच्या आजाराच्या कोणत्याही संभाव्य वाढीस समोर जाण्यासाठी भारत तयार आहे आणि आवश्यक असल्यास सार्वजनिक आरोग्य उपाय त्वरित लागू केले जाऊ शकतात. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. ह्या आजारामुळं, कोरोनामुळे जसा बाजार पडला तसा ह्याच्यामुळं पडणार नाही आणि जर काही दिवस पडत असेल तर आपण केलेली गुंतवणूक आपल्याला फायदा करून देऊ शकते.
आता दुसरं कारण दिलंय, तिसऱ्या तिमाही निकालाच्या प्रतीक्षेत गुंतवणूकदार डिसेंबर तिमाही निकालापूर्वी सावध आहेत. यासोबतच केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 आणि भारतीय रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीची MPCची आगामी बैठकीबाबतही अनिश्चित आहे. जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसचे संशोधन प्रमुख विनोद नायर म्हणाले की तिसऱ्या तिमाहीच्या निकालावरून कोणतेही नवे संकेत येईपर्यंत बाजार दिशाहीन राहील. तिसरं कारण दिलेलं आहे कमकुवत जागतिक संकेत. आजच्या शेअर बाजारातील घसरणीमागे कमकुवत जागतिक संकेत हे देखील एक महत्त्वाचे कारण होते. आजच्या व्यवहारात आशियाई बाजार 1.4% घसरले. त्याचवेळी अमेरिकन डॉलरची ताकद, उच्च रोखे उत्पन्न आणि कच्च्या तेलाच्या किमतीत वाढ यामुळे जागतिक बाजारावर दबाव निर्माण झाला आणि कच्च्या तेलाच्या किमती सध्या ऑक्टोबर 2024 नंतरच्या सर्वोच्च पातळीवर आहेत. चौथं कारण आहे विदेशी गुंतवणूकदाराकडून विक्री. विदेशी गुंतवणूकदार भारतीय बाजारातून सतत पैसे काढून घेत आहेत. 2025 म्हणजे जानेवारी 2025 म्हणजे आतापर्यंतच्या ह्या 4-5 दिवसात विदेशी पोर्टफोलिओ गुंतवणूकदारांनी 4,285 कोटी रुपयाची विक्री केलेली आहे. त्यामुळे बाजारावर आज दबाव होता. त्याचबरोबर पाचवं एक कारण दिलेलं आहे कमकुवत तांत्रिक संकेत. म्हणजे काय की सपोर्ट जे आहेत तांत्रिक चार्टवर 23,960चा, 23,860चा व त्याचबरोबर 23,750चे जे सपोर्ट होते ते तोडलेले आहेत, त्यामुळेही बाजार पडलेला आहे. निफ्टी बघू शकता इथं आज क्लिअर कट ब्रेकडाऊन झालेला आहे. उद्याचा सपोर्ट ह्या ग्रीन एक कॅन्डल आहे त्याचा जो लो आहे तो 23,462 आहे. उद्याही जर मार्केट जर पडलं तर तो तिथपर्यंत सपोर्ट कदाचित घेऊ शकतो. मार्केट पडेल की वाढेल हे कोणी सांगू शकणार नाही, परंतु हा सपोर्ट 23,462चा सपोर्ट निफ्टी घेऊ शकतो असं सध्या चार्टवरून दिसत आहे. उद्या बघू काय होतंय तर. आता मॉर्गन स्टॅनली हे काय म्हणतायत की भारतावर त्यांचा पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. सेन्सेक्ससाठी त्यांनी 1 लाखाच्या पुढं त्यांचं लक्ष आहे. मॉर्गन स्टॅनली म्हणतात की सेन्सेक्स हा ह्या वर्षामध्ये 1 लाखाच्या पुढं जाऊ शकतो. 1,05,000चे लक्ष त्यांनी दिलेले आहेत. मॉर्गन स्टॅनली इंडिया स्ट्रॅटेजीचे हे आहेत. अलीकडच्या काळात बाजारात मोठी घसरण दिसून येत असली तरी मॉर्गन स्टॅनलीचा भारतावर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी या वर्षाअखेरीस सेन्सेक्ससाठी 1 लाखाचे लक्ष दिले आहे. मॉर्गन स्टॅनलीने भारतीय बाजारावर सकारात्मक अहवाल सादर केला आहे. ही आघाडीची ब्रोकरेज आर्थिक तंत्रज्ञान आणि औद्योगिक क्षेत्रातली संधी पाहायला सांगत आहे. त्याच्यानंतर हरिओम पाईप इंडस्ट्रीज शेअरमध्ये 58% वाढ होण्याची क्षमता आहे असं ब्रोकरेजचं मत आहे आणि त्यांनी खरेदी करा म्हणून हरिओम पाईप सांगितलं आहे ना. आता जर खरेदी केली तर तो 58% वाढ ह्या वर्षीमध्ये देऊ शकतो, म्हणजे पैसे दीडपट होऊ शकतात.
बघा, पाईप कंपनी हरिओम पाईप इंडस्ट्रीज लिमिटेडचे शेअर 58% वाढू शकतात. ब्रोकरेज फर्म मोनार्क नेटवर्थ कॅपिटलने अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. ब्रोकरेजने शेअरसाठी बाय रेटिंग आणि 785 रुपये प्रति शेअरच्या लक्ष्य किमतीसह कव्हरेज सुरू केले आहे. BSEवरील शेअरच्या बंद भावापेक्षा हे 58% अधिक आहे. का वाढायला पाहिजे? तिथं बघा, ब्रोकरेजच्या मते हरिओम पाईप इंडस्ट्रीज त्याच्या क्षमता वाढीमुळे, डीलर नेटवर्कद्वारे उत्पादनाची मजबूत विक्री आणि अनुकूल उद्योग गतिशीलता यामुळे विलक्षण वाढीसाठी सज्ज आहे. कंपनीचे बॅकवर्ड इंटिग्रेटेड मॉडेल त्याच्या धोरणात्मक अंमलबजावणीचा एक पुरावा आहे आणि वाढत्या क्षमतेसह अखंडपणे पुढे जाण्यासाठी तयार आहे. ब्रोकरेजने आपल्या नोटमध्ये हे सगळं लिहिलेलं आहे. हरिओम पाईप वाढणार आहे. आता हरिओम पाईप जर आपण इथं मी तुम्हाला दाखवतो, आपण रोजच बघत असतो, तर हरिओम पाईप वाढणार आहे अशी बातमी आली किंवा एखादा शेअर कोणता पडणार आहे किंवा वाढणार नाही अशी जर बातमी येत असतील तर आपण ते चेक केलं पाहिजे. आपल्याला तो पोर्टफोलिओ जर घ्यायचा असेल तर त्याचे बाबा फंडामेंटल कसे आहेत, सेल्स कसे आहेत, प्रॉफिट कसे आहेत, ते आपण चेक केलं पाहिजे. तर हरिओम पाईप जर बद्दल जर बघायचं गेलं तर पी फक्त 25चा पाहायला मिळतो, 1,500चा मार्केट कॅप आहे. ROC 14 आहे, ROE 13 आहे, प्रॉफिट ग्रोथ 3.85ची आहे, प्रमोटर होल्डिंग आपल्याला 57ची पाहायला मिळते आणि फेस व्हॅल्यू 10ची पाहायला मिळते. हे आपण रोजच पाहत असतो. इथपर्यंत ठीक आहे. पुढं जर आपण पाहिलं तर हिचे प्रॉफिट जर पाहिले इथं आपण हरिओम पाईपचे तर 2 करोड 6 8 8 15 32 46 57 60 प्रॉफिट वाढत आहेत. त्यामुळे त्यांनी जी बातमी दिली की ज्या कंपनीचे प्रॉफिट वाढतात त्या कंपनीचं प्राईज हे वर जायलाच पाहिजे, वाढायलाच पाहिजे, तर त्यांच्या बातमीशी आपण कदाचित इथं सहमत होऊ शकतो की कारण हरिओम पाईपचे प्रॉफिट वाढत आहेत. आणि इथं जरी पाहिलं आपण सेल्स आणि प्रॉफिट ह्या हरिओम पाईपचे आपल्याला इथं चांगले पाहायला मिळत आहेत. इथं बघू शकता, इथं सेल्स बघू शकता आणि हे प्रॉफिट बघू शकता, डबल डिजिट आहेत आणि चांगले आहेत. त्यामुळं आपल्याला इथं चांगला परतावा हरिओम पाईप देऊ शकतो असं मानायला हरकत नाही. पुढं जर पाहिलं तर हरिओम पाईप सध्या सपोर्टवर आहे. सपोर्टवर जर कोणी बाय करा म्हणत असेल तर करायला हरकत नाही. तेच जर रेझिस्टन्सवर कोणी जर बाय करा म्हणत असेल तर तिथं आपण विचार करायला पाहिजे. सध्या कंपनी सपोर्टवर आहे आणि आज फक्त 1 रुपया 10 पैसे पडलेली आहे. म्हणजे एवढं मार्केट पडलं तरी हरिओम पाईप जास्त पडला नाही, हे लक्षात घ्यायसारखं आहे. त्यामुळं सपोर्टवर जर कोणी खरेदी करा म्हणत असेल तर ज्या कंपनीचे प्रॉफिट चांगले आहेत ती कंपनी खरेदी करायला हरकत नाही. आपण एवढं चेक करून पाहिलं तर खरेदी करू शकतो. आता दुसरी एक बातमी तुम्हाला दाखवतो मी. इथं बघू शकता, ITI शेअरमध्ये सलग दुसऱ्या दिवशी बंपर वाढ, 20% वाढीसह वरच्या प्राइस बँडवर पोहोचली आहे. ITI हा शेअर बरं का, इथं बघू शकता ITI शेअरची किंमत कंपनी दळणवळण मंत्रालय दूरसंचार विभागाच्या अंतर्गत येते. ही टेलिकम्युनिकेशन, उत्पादन, व्यापार आणि सर्व्हिसिंगमध्ये माहीर आहे. अनेक धोरणात्मक सरकारी करारामध्ये ITIच्या सहभागामुळे तिची बाजारपेठ अधिक मजबूत झालेली आहे.
ITI शेअरमध्ये वाढ होण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे गुंतवणूकदाराचा वाढता विश्वास, ज्याला सरकारने पायाभूत सुविधाच्या विकासावर दिलेला भर आणि दूरसंचार उपकरणाची वाढती मागणी यामुळे वाढला आहे. अनेक धोरणात्मक सरकारी करारामध्ये ITIच्या सहभागामुळे तिची बाजारपेठ अधिक मजबूत झालेली आहे. आता ह्या बातमीमुळं आणि पळणारे शेअर आपल्याला खरेदी करायची हौसच असते. आपल्याला वाटतं हे शेअर पळायला लागलेत, आपण ते खरेदी करावेत आणि नेमकं आपली तिथं चूक होत असते, कारण कधीही पळणाऱ्या शेअरच्या मागं लागलं नाही पाहिजे. आणि हा शेअर सध्या पळत आहे. कसा पळत आहे तुम्हाला मी इथं दाखवतो. चार्ट दाखवण्याच्या आधी हे बघा, आधी ITI शेअरचे डिटेल्स आपल्याला इथं पाहायला मिळतात. हा शेअर 544वर ट्रेड करत आहे. 19.09% वाढ आज आहे, मार्केट पडलेलं असलं तरीही. आता ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 52,000 करोडचं मार्केट कॅप झालेलं आहे. PE आपल्याला इथं काही दिसत नाही. ROC minus आहे, ROE minus आहे, प्रॉफिट ग्रोथ मायनस आहे, प्रमोटर होल्डिंग 90% आहे. इथं जर पाहिलं तर हा लॉंग टर्मचा चार्ट आहे. इथं बघू शकता मॅक्झिमम चार्ट आहे 2000 जानेवारी 2006 पासूनचा. आणि कंपनी इथून ह्या इथपर्यंत लॉसमध्ये होती, थोडी प्रॉफिटमध्ये आली, पुन्हा लॉसमध्ये गेली, पुन्हा प्रॉफिटमध्ये आली. आता सध्या ही कंपनी इथं लॉसमध्ये आहे. तर कंपनी लॉसमध्ये आहे आणि खरेदी करायला सांगत आहेत. आणि इथं जरी पाहिलं आपण प्रॉफिट, नेट प्रॉफिट आहे बघू शकता इथं कंपनीचे मायनस 182 करोड, आता मायनस 502 करोड आहेत. म्हणजे मध्ये थोडेसे वाढले होते, 251 झाले, 266, 231, 93, 147, 11, 120 आणि पुन्हा मायनस मायनस मायनस, पुन्हा मायनसमध्ये गेली कंपनी, म्हणजे तोट्यात कंपनी आहे. इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला लक्षात येईल की सेल्स आणि प्रॉफिटमध्ये काहीही नाही तरीही शेअर इथं पळतोय. कालच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं की शेअरचं प्राईज वाढत आहे आणि शेअरचे जर फंडामेंटल म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट न वाढता जर शेअरचं प्राईज वाढत आहे तर तो धोका आहे. आणि सेल्स आणि प्रॉफिट वाढत आहे पण शेअरचं प्राईज पडलेलं आहे तर तो मोका आहे. ह्या दोन गोष्टी ध्यानात ठेवा. शेअरचं प्राईज पडत आहे आणि सेल्स प्रॉफिट वाढत आहे तर तो आपण मोका पाहायला पाहिजे. परंतु सेल्स आणि प्रॉफिट वाढत नसताना सुद्धा, लॉसमध्ये असताना सुद्धा शेअरचं प्राईस जर पळत असेल तर तो धोका आहे, तिथं जायलाच नाही पाहिजे. तर हे धोका आहे. इथं प्राईस बघू शकता, 10 वर्षामध्ये 34%, 5 वर्षात 40%, 3 वर्षात 66 आणि एका वर्षामध्ये 75% शेअर पळालेला आहे. आणि सगळ्यात मोठी अडचण इथं पण आहे. रिझर्व्ह बघू शकता, ही रिझर्व्ह आहे 627 करोडचं, कर्ज आहे 1701 करोडचं, म्हणजे रिझर्व्हपेक्षा तिप्पट जास्त कर्ज आहे आणि ही कंपनी विदाऊट प्रॉफिटची पळत आहे.
आणि इथं जर पाहिलं आपण तर प्रमोटर होल्डिंग आपण 90% बघू शकतो. गव्हर्मेंट आहे त्याच्यामध्ये 7.90 म्हणजे जवळपास 8%. FIIनं 0.04 गेलं ते सोडून द्या. हे 8% आणि ते 90%, 98%, 2% आहे पब्लिक. आता शेअर गेला आहे वर, आता या लागल्यात बातम्या आणि पब्लिकला हा शेअर त्यांना चिटकवायच्या मागं आहेत. तर अशा बातम्यापासून आपण सावध राहिले पाहिजे. हे आपला पैसा लुबाडायला बसलेले आहेत. चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर आपल्याला लक्षात येईल की तर 220 आहे आणि 220च्या खाली जवळपास 210च्या आसपास असलेला हा शेअर फक्त 2-2.5 महिन्यामध्ये 545पर्यंत आला आहे. 210चा शेअर 545पर्यंत आला आहे 2-2.5 महिन्यामध्ये, कारण हा वीकली चार्ट आहे, एक कॅन्डल एका आठवड्याची आहे. तर 2-2.5 महिन्यामध्ये इतके पैसे ह्यांना बनवलेत, शेअर पळवल्या जात आहे. तर सावध राहा, अशा शेअरच्या मागं लागू नका. मार्केट जरी पडलं असेल तर फक्त आपल्या पोर्टफोलिओवर लक्ष द्या. मार्केट पडलं तसंच वाढणार आहे. त्यामुळं आपल्या मी परवा सांगितलं होतं की एंजल वन सपोर्टला येईल, तर एंजल वन सपोर्टजवळ आलेला आहे, त्याच्याही खाली आला थोडासा. मी 2780 सांगितला होता, तो 2750पर्यंतही खाली आला होता. तर ज्यांनी ऑर्डर मी आज ऑर्डर टाकली होती, मला तो भेटलेला आहे. ज्यांनी ऑर्डर टाकली त्याला भेटला असेल, कारण असे शेअर शेवटी वर जाणार आहेत. व्हिडिओ खूप मोठा होता आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मार्केट जरी पडलं तर घाबरायची गरज नाही, पैसे आपले कुठेही जाणार नाही. चांगल्या शेअरमध्ये टिकून राहा, निश्चित पैसा बनेल. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.